मला त्याचं बरंचसं श्रेय दिलंय, पण हे खरं नाही आहे. हे सगळी कामामध्ये संजय जगतापांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. अनेक वर्ष त्यांनी जी धावपळ केली आहे ह्याच्यात त्यांचाही मनाचा मोठेपणा आहे की आम्ही एकत्र काम करतो, एक टीम म्हणून काम करतो, पण ते कधीच विसरत नाहीत सांगायला की नाही खासदाराचा पण योगदान आहे. आणि आपल्या संपूर्ण भागामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मलाही काम करायची संधी मिळाली, संजय जगतापांनाही मिळाली. आम आमच्या दोघांवर, संग्रामदादांवर, अशोक पवारांवर आणि शिरूरचे आपले अमोलदादांवर विशेष प्रेम आहे या सरकारचं. म्हणजे आपली असं ते वागले की आपली मतं वाढतात. मागच्या वर्षी ना मला वाईट वाटायचं की अरे असं कसं वागतायत, असं कसं वागतायत. रिझल्ट आल्यावर कळलं की ती जितकी असं बोलतायत ना तेवढी आपली मतं वाढतात. त्याच्यामुळे मी वाट बघते अजून कट करा, अजून कट करा, कारण का दोन महिन्यांनी दुपटीने आम्ही करणार आहे. त्यामुळे मला काय फार विकासाची या कामाची चिंता पडत नाही, पण विकास कामं होत असताना आपल्या भागाचा सर्वांगीण विकास हा बरोबर, रस्ता, पाणी, वीज सगळं होतच राहील, पण त्याच्याबरोबर महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हा एक खूप गांभीर्याने घेण्याचा विचार आणि वेळ आज राज्याच्या, देशाच्या आणि आपल्या मतदारसंघाच्या समोर आहे. मला पुणे हे सुरक्षित पुणे होतं आणि बापदेव घाटात तर आपण सगळे आठवड्याला दोन तीन वेळा जातो. मी स्वतः रात्री दिवसात म्हणजे दिवस रात्री सगळे जाते. अशा ठिकाणी अशी दुर्दैवी घटना होणं, संजय, मला वाटतं आपण सगळ्यांनी थोडंसं पोलिसांकडे ह्याचा जास्त फॉलोअप करून त्या बापदेव घाटामध्ये जेवढं जास्त आपल्याला सुरक्षितता, आणि फक्त महिलांची नाही पुरुषांची सुरक्षितताही महत्त्वाची आहे. पुरंदरची भाजी, पुरंदरचा अंजीर, वाटाणा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या पुरंदरच्या मातीचाच हा गोडवा आहे आणि त्या गोडवा टिकायची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांवर आहे. रेल्वेची कामं असतील, अनेक नवीन वास्तू असतील, याच्यात खूप चांगलं काम संजय जगतापांच्या प्रयत्नाने आणि दिलीप दादांच्या आशीर्वादाने आम्ही इथे करू शकलो. कारण या संपूर्ण जेजुरीमध्ये गेले अनेक दशकं, म्हणजे मी आणि संजय आत्ताच आलोय, पण आदरणीय पवारसाहेब, दिलीप दादा आणि संजयचे वडील काका यांच्याकडून खूप अनेक वर्ष त्या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं काम जे उभं केलं ते काम पुढे न्यायचा एक प्रांजळ प्रयत्न संजय आणि मी करतो. तुम्हीही सगळ्यांनी पुरंदरवासियांनी जी संघर्षाच्या वेळात जी साथ दिली हे मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण मागच्या वर्षी पण चिन्ह नाही, पक्ष नाही, पण ज्या ताकदीने काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष आणि शिवसेना ही आमच्या सगळ्यांबरोबर राहिली, हे प्रेमाची ऋण आहेत आणि ही नाती आहेत ही मी आयुष्यात विसरणार नाही. माझ्या आयुष्यातल्या सगळ्या संघर्षाच्या काळात पुरंदर तालुका पूर्ण ताकदीने माझ्याबरोबर उभं राहिलाय. हे तुमचं आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आणि माझ्यावरचा विश्वास हा याच्यात मी कधीही अंतर किंवा तडा देऊ देणार नाही. आज कार्यक्रमाला उशीर झाला म्हणून पण फार वेळ येणार नाही, पण ह्या संपूर्ण हा जो चेहरा मोहरा आज जेजुरीचा आणि पुरंदरचा बोलतोय त्याच्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो आपल्या लाडक्या संजय जगतापांचा आणि त्यांना साथ दिलेल्या सगळ्या तुम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी, तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करते, आभार मानते. रामकृष्ण हरी तर म्हणीनच, पण त्याबरोबर येळकोट येळकोट जय.
जय मल्हार. रामकृष्ण.